नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत मुख्यालय, सर्व पंचायत समित्या, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुसंवर्धन दवाखाने तसेच इतरही जिल्हा परिषदेच्या सर्व विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वतीने 15 एप्रिल 2025 पासून काळ्या फिती लावून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येतोय. 10 एप्रिल 25 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र ठाणगाव सिन्नर येथे अनुकंपावर सेवेत असलेल्या वयस्कर परिचर शिलाबाई गोरे यांना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गायत्री तसेच त्यांच्या मातोश्री लता शिरसुल यांनी अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हाही दाखल झाला असून अद्याप कारवाई झालेली नसल्याने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. डॉक्टर गायत्री यांची तात्काळ बदली करून त्यांच्यावर कठोर प्रशासकीय कारवाई करावी यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी 15 एप्रिल पासून सर्व कार्यालयातील परिचरांच्या वतीने काळ्या फिती लावून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येतोय. संबंधित वैद्यकीय अधिकारी यांच्यावर जोपर्यंत प्रशासकीय कारवाई होत नाही तोपर्यंत सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वतीनं काळ्या फिती लावून शासकीय कामकाज करावं. त्यानंतरही कारवाई न झाल्यास जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. 16 एप्रिल रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक जिल्हा परिषद यांना संघटनेच्या वतीनं निवेदनही देण्यात येणार आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.